काही पारंपरिक रेसिपी असते ज्या भरपूर लोकांना माहिती नसते, त्यातलाच हा एक प्रकार आहे. आंबट झणझणीत मिरचू भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो. नमस्कार मंडळी, मनीषा किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तोंडी लावण्याकरता झणझणीत आंबट मिरचू. चला इथे बघा मी काय काय घेतलेले आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी मूग डाळ, लेमन आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. इथे बघा आता ह्या सर्व मिरच्या आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपण अशा प्रकारे सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची. आपल्याला हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा आपले शेंगदाणे मस्त परतून घेणं झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे सर्व तीळ भाजून घ्यायचे आहे. मस्त तीळ तडतड होऊ द्यायचे आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे सर्व तीळ आणि शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमच तीळ टाकायचे आहे, आपल्याला 1 चमच जिरे टाकायचे आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या.
यामध्ये आहे.
आता याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. याला जास्त बारीक नाही करायचं आहे, साधारणतः जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी कढईमध्ये 1 चमच तेल घेतलेला आहे. आता आपण सर्व मिरच्या भाजून घेऊ. आता या मिरच्या आपल्याला मस्त काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. या मिरच्यावरती साधारणतः आपल्याला काळे डाग दिसतील. हे पहा, आपल्या या मिरच्या सर्व मस्त परतून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. आता यामध्येच आपल्याला या कढईमध्येच आपल्याला हे सर्व वाटण केलेलं मस्त भाजून घ्यायचं आहे.
घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलंही थोडंसं पण पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे ही मिरची आपल्याला 8 दिवस सहज फ्रीजमध्ये न ठेवता टिकू शकते. आता यामध्ये आपल्याला हे मुगाची डाळ पण टाकायची आहे आणि मस्त परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा कलर येण्यासाठी हळद टाकायची आहे चिमूटभर. आता हे सर्व भाजलेलं आहे. आता यामध्ये या मिरच्या टाकून घेऊ आपण. आता ह्या मिरच्या टाकल्याच्या नंतर आपल्याला मस्त मंद आचेवर थोडंसं परतून घ्यायचं आहे. काही पारंपरिक रेसिपी असते ज्या भरपूर लोकांना माहिती नसते, त्यातलाच हा एक प्रकार आहे. आंबट झणझणीत मिरचू भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो.